से देख, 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 तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
देख, देख, तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के.
नुक्कड़ का नाटक, फुकट का नाटक.
फुकट का नाटक, फुकट का नाटक.
देख दिल से, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के.
भाई जल्दी से आ चल के, आ चल के.
बघा हो बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
अहो, बिन पैशाचं, बिन तिकिटाचं, बघा हो बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
ओ ताई, ओ काका, ओ मामा, बघा हो बघा.
नाटक बघा.
बघा हो बघा.
नाटक बघा.
खंबीर आहे हो, महाविकास आघाडीचा नेता वसंतराव साहेब हो.
नेता वसंतराव साहेब हो, महाविकास आघाडीचा नेता वसंतराव साहेब हो.
50 खोके खाऊन झाले तर बोके, जनतेचे मात्र दुखवले डोके.
मात्र दुखवले डोके, जनतेचे मात्र दुखवले डोके.
50 खोके खाऊन झाले तर बोके, जनतेचे मात्र दुखवले डोके.
मात्र दुखवले डोके, जनतेचे मात्र दुखवले डोके.
अशा नेत्यांच्या मुसक्याच आवळायच्या हात.
मुसक्याच आवळायच्या हात.
वसंतराव साहेबांना निवडून आणायचं हाय.
वसंत साहेबांना निवडून आणायचं. वसंत साहेबांना निवडून आणायचं.
निवडून आणायचं हाय, निवडून आणायचं हाय.
निवडून आणायचं हाय, निवडून आणायचं हाय.
निशाण पंजाला मत हे द्यायचं हाय.
निशाण पंजाला मत हे द्यायचं हाय. निशाण पंजाला मत हे द्यायचं हाय. निशाण पंजाला मत हे द्यायचं हाय.
सायंकाळी अंधेरी आरवली सायंकाळी, माझं काळीज हे फाटलं. माझ्या हरिणीला कारभारणीला झपाटलं. होती अमावस्येची रात, दारातीत झालाय घात. करावाच बिनधास्त,
माझ्या खायला बिर्याणी भात. अगं काय सांगू तुला धरून मला, उचलून आपटलं, राया उचलून आपटलं. माझ्या हरणीला कारभारणीला. हा, बसलो होतो. हा, तुझ्या अशा आवाजानं बायको दचकली ना बघ. आणि म्हणली बघ, त्या स्टेजवर तुझ्या गावाला कोणतं तरी काळं कुत्रा आरडायला का? आणि इकडे आलो तर तू निघालास.
अबे कुत्रा नाही.
हा.
मी तो बालपणीचा मित्र आहे.
माझ्या बालपणीचा मित्र आहे?
होय, मी.
तू?
होय.
आयला, तुला काय ओळखलं नाही बाबा मी.
तुम्हाला ओळखलं नाही?
नाही.
मला ओळखलं?
हा.
अरे माणूस आहे का कोणी तू? अरे मी तुझ्या बालपणीचा मित्र कोंड्या, कोंड्या.
बाबा, बाबा, बाबा. अशोक मामाचा कोंड्या आहे?
होय.
अरे वा, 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 वा.
हा.
कोंड्या.
हा.
डायरेक्ट पॅन्टीतच आलास.
तू बी तर लेका कुठं चड्डीत राहिला, तू बी तर पॅन्ट घेस की.
अरे नाही, नाही मित्रा, तुला मी चड्डीत बघितलं होतं की नाही?
होय.
तेव्हापासून काय तू गावात दिसतच नाही.
हा.
असतोस कुठं?
अरे इतक्या दिवस मी कसं फॉरेन मध्ये होतो बघ, फॉरेन.
फॉरेन?
हा.
म्हणजे फॉरेन चाललं?
फॉरेन तर नाही.
हा.
म्हणजे तिकडे विदेशात राहत होतो.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हा.
विदेशात काय करतोस तू?
अरे तिकडे आपला लय मोठा बिझनेस आहे रे का.
बाबा, बाबा, बाबा. तिकडे बिझनेस?
हा.
वा, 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 वा. मग मित्रा लय पैसा कमवला असेल.
अरे आपा, विचारूच नको.
बरं, विचारत नाही.
अरे विचार, अरे तसं नाही रे बाबा, म्हणजे विचार, विचार.
बरं, बरं. मग किती जायदाद आहे?
अरे जायदाद?
हा, जायदाद.
आबा, त्या काकाच्या आशीर्वादानं, त्या दादाच्या आशीर्वादानं, त्या मावशीच्या आशीर्वादानं, त्या आजोबाच्या आशीर्वादानं फॉरेन मध्ये मी 10 बंगले.
10 बंगले?
होय.
फॉरेन मध्ये?
होय.
अरे तू ह्या जिंदगानीवर. अरे काळं तोंडाच्या आमच्या गावात तुला काळं कुत्रे विचार ना. फॉरेन मध्ये जाऊन 10 बंगले?
होय.
अरे हा.
हा.
हे बघ, आमच्या या बापूच्या आशीर्वादानं, ह्या दादाच्या आशीर्वादानं, ह्या कॅमेरावाल्याच्या मामाच्या आशीर्वादानं, अरे नांदेड जिल्ह्यामध्ये 50 बंगले नुसते किरायाने दिले. आता बोल.
नांदेडमध्ये 50 बंगले?
हा.
आणि तू त्या बंगल्यावर, तू ह्यावर मी.
हा.
काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही रे.
बघा.
हा, बघा, त्या आजोबाच्या आशीर्वादानं, त्या मावशीच्या आशीर्वादानं, ह्या दादाच्या आशीर्वादानं आणि ह्या भैयाच्या आशीर्वादानं फॉरेन मध्ये मै 100 बंगले.
100 बंगले?
हा.
अरे येडा की खुळा तू.
हा.
अरे राजकारणी नेत्यासारखं बोलू नको बापू.
हा.
ये करेंगे, वो करेंगे, गाँव में जाके कुपाटी को आग लगा देंगे.
हा.
सध्या काय परिस्थिती आहे तुला माहित नाही? अरे राजकारणी नेते बाप बदलायले.
हा. बाप बदलायले? म्हणजे नेमकं करायले तरी काय?
अरे बाबा, ज्या जनतेनं बाप बदलायले म्हणजे नेमकं काय करायले?
हा.
पक्ष बदलायले.
पक्ष.
त्या पक्षाकडे बघून माणसांनी त्यांना मतदान केलं होतं.
हा.
लहानाचं मोठं केलं होतं.
हा.
मंत्री केलं होतं.
हा.
असे नेते बाप बदलाले म्हणजे दुसऱ्या पक्षात चालले.
बाबा बाबा. म्हणजे ज्या ताटातलं खायला लागले त्याच्यातच थुकायला लागले, असं झालं की काय हे?
अरे तेच तर झाले. म्हणून मला वाटलं तू बी असं केलास की काय?
अरे.
हे बघ मित्र, आता फॉरेन तू इकडे आलास.
हा.
आपल्याकडे वेळ कमी आहे.
हा.
गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात पूर्ण आपल्याला महाविकास आघाडीचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे की नाही?
खरं आहे का? हा.
अरे बाबा, काँग्रेसने जो जाहीरनामा काढलाय, या 10 ते 15 वर्षात एकाही बापाच्या लेकाने ते जाहीरनामा काढला नाही बा.
हा.
एवढा खतरनाक जाहीरनामा आहे.
आणि नेमकं आहे तरी काय, मला ठीक तर बोलू दिले का?
अरे लय मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत.
हा, कोण, कोण, कोण?
महिलांच्या समस्या सॉल्व्ह केल्या.